shirdi प्रभाग एक एक मधील घड्याळ चिन्हाचे उमेदवार निलेश मुकुंदराव कोते सौ सुनीता मंगेश त्रिभुवन यांनी आज साईबाबांच्या पवित्र मंदिरासमोर नारळ फोडून निवडणूक प्रचाराचा शुभारंभ केला. शेकडो नागरिक, युवक, ज्येष्ठ व महिला कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत झालेला हा सोहळा अतिशय उत्साहात पार पडला. साईबाबांच्या आशीर्वादाने सुरू झालेल्या या प्रचार मोहिमेमध्ये न्याय, विकास आणि प्रामाणिक नेतृत्व हा मुख्य मंत्र असल्याचे कोते सौ सुनीता मंगेश त्रिभुवन यांनी स्पष्टपणे सांगितले. सामान्य माणसाच्या लढाईला आता दिशा मिळणार. सौ सुनीता मंगेश त्रिभुवन. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. नारळ फोडून प्रारंभ झालेल्या या प्रचारानंतर सौ सुनीता मंगेश त्रिभुवन यांचे जनसंपर्क तुफान वेगाने वाढले आहे. प्रभागातील सर्व वयोगटातील नागरिकांनी सौ सुनीता मंगेश त्रिभुवन यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहत स्वागत केले. भावना अशा, आजपासून बदलाची सुरुवात झाली. निलेश कोते सौ सुनीता मंगेश त्रिभुवन म्हणजे जनतेचा आवाज. साईबाबांच्या आशीर्वादाने प्रभागातील अन्यायकारक राजकारण संपुष्टात आणण्याचा निर्धार सौ सुनीता मंगेश त्रिभुवन. साईबाबांनी दाखवलेल्या सेवाभावाच्या मार्गाने मी प्रभागातील प्रत्येक नागरिकासाठी काम करणार आहे. ज्यांनी वर्षानुवर्षे प्रभागाला त्रास दिला, विकास रोखला आणि अन्याय केला, त्यांना लोकशाहीतून उत्तर देण्याची वेळ आली आहे. त्यांच्या या शब्दांना प्रभागात जबरदस्त दाद मिळत आहे. घराघरात पोहोचणारी दमदार टीम, घड्याळ चिन्हाची लाट निर्माण. नारळ फोडून प्रारंभ झाल्यानंतर कोते यांच्या टीमने लगेचच विविध वाड्याभागात घरभेटी, गटचर्चा आणि मतदार संवाद मोहीम राबवण्यास सुरुवात केली. प्रत्येक ठिकाणी त्यांचे स्वागत दोस्तीने, कृतज्ञतेने व विश्वासाने होत आहे.
मी या निमित्ताने shirdi तील नागरिकांना विनंती करतो, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहे जयश्रीताई थोरात त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे. तसेच वार्ड क्रमांक एक मधील आमच्या महा भाजपा महायुतीचे जे दोन उमेदवार आहे, निलेश दादा कोते पाटील यांची निशाणी आहे घड्याळ आणि माझी पत्नी सुनीता मंगेश त्रिभुवन हिची निशाणी आहे कमळ. या तिन्ही उमेदवारांना shirdi मधील सर्व सुज्ञ नागरिकांनी विकासाच्या मुद्द्यावरती फक्त भरघोस मताने विजयी करावे अशी मी सर्वांना विनंती करतो. निवडणूक बोला आता. shirdi नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस चा बिगुल वाजलेला आहे. काल माघारीचा शेवटचा दिवस होता. आज प्रचाराचा नारळ फोडून आम्ही आज प्रचाराला शुभारंभ केला. लक्ष्मीनगर येथील लक्ष्मी माता मंदिरामध्ये देवीचं दर्शन आरती करून आणि सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराची सुरुवात झालेली आहे. shirdi मध्ये ज्या निवडणुकाचं जे बिगुल वाजलेलं आहे आणि ज्याच्यामध्ये विरोधक नामशेषच झालेले आहे जवळपास, कारण कोणाला पूर्ण पॅनलही करता आला नाही, तीच परिस्थिती आमच्या लक्ष्मीनगरमध्ये आहे.
कोणत्याही राष्ट्रीय पक्षांनी लक्ष्मीनगरमध्ये निलेश दादा असो किंवा माझी पत्नी असो यांच्या पुढे फॉर्म भरलेला नाहीये. सर्व राष्ट्रीय पक्षांना या ठिकाणी उमेदवार मिळालेले नाही. हीच खरी आमच्या कामाची पावती. या ठिकाणी लोकांशी असलेला स्नेह, आमची जी त्यांच्याशी बंधुत्वाचं किंवा घरगुती नातं आहे त्याची ही मोठी पावती आहे. आता राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार नसताना अपक्षांनी या ठिकाणी धाडस केलंय, परंतु या ठिकाणी झालेला विकास, या ठिकाणी झालेले सर्व सार्व सार्वजनिक कामं, तसेच लोकांशी आमचा असलेला स्नेह, असा आमचा असलेला घरोबा, याच ताकदीवरती shirdi शहरामध्ये संपूर्ण वार्डमध्ये किंवा shirdi शहरातील सर्व निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष मॅडम तसेच आमचे दोन्ही उमेदवार shirdi मध्ये प्रचंड अशा सर्वाधिक मतांनी निवडून येणार यातील मात्र शंका नाही. आणि राहिला प्रश्न विकासाचा, shirdi किंवा लक्ष्मीनगर वार्ड एक मध्ये ज्या सार्वजनिक गरजा असत्या नगरपालिकेच्या माध्यमातून करायच्या त्यात गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वीच पूर्ण केलेल्या आहेत. shirdi मध्ये विरोधकांना काही मुद्देच राहिले नाही विकासाचे, त्याच्यामुळे लक्ष्मीनगरमध्ये त्याच्यामुळे फक्त स्थलांतर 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 गेल्या वीस पंचवीस वर्षापासून एकच नामजप करत आहे आणि अनेक वेळा त्यांना या मुद्द्यावरती धूळ चारलेली आहे, तरी सुद्धा ते पुनश्च एकदा स्थलांतर होणार, बुलडोजर येणार, तुमच्या घरावरती जाणार, याच गोष्टीचं भांडवल करून या निवडणुकीला सामोरे जातात. परंतु आमचा नारा फक्त विकासाचा आहे. या ठिकाणी असलेला तरुण जो बेरोजगार आहे त्याला जास्तीत जास्त तरुणांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून जास्तीत जास्त तरुणांना रोजगार कसा उपलब्ध होईल यासाठी आमचा भर असेल. समोर असलेल्या सर्व विरोधकांना फक्त तेवढंच एक भांडवल आहे की काय म्हणतात पैसा आणि फक्त भ्रम करायचा, लोकांमध्ये काहीतरी बुद्धिभेद करायचा आणि मतं मिळवण्याचा त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे, त्याच्यामध्ये ते कदापि यशस्वी होणार नाही. निलेश दादा सारखे उमेदवार आहे जे दिवस रात्र या ठिकाणी सर्व नागरिकांच्या अडीअडचणीला उभे राहतात. आम्ही चोवीस तास या ठिकाणीच रहिवासी असल्या कारणाने नागरिकांचे काही प्रश्न असले तरी आम्ही निम्या रात्री या ठिकाणी उपस्थित असतो. प्रत्येक या ठिकाणी राहणाऱ्याला नागरिकाला आम्ही त्यांच्या कुटुंबाचे सदस्य वाटतो, म्हणून ते हक्काने आमच्याकडे कामं घेऊन येतात आणि आम्ही ते पूर्ण करण्याचा मनापासून प्रयत्न करतो.
आज shirdi नगर परिषदेची निवडणुकाला सुरुवात झाली आहे. त्या अनुषंगानं आज लक्ष्मीनगर येथील लक्ष्मी मातेच्या चरणी आशीर्वाद घेतला, की नारळ वाढवायचा प्रचाराचा शुभारंभ केला आणि आज या ठिकाणी लक्ष्मीनगरमध्ये आमची सर्व मित्रपरिवाराची प्रचार फेरी होती. माझ्यासोबत ज्या महायुतीचे उमेदवार आहेत त्या सुनीता मंगेश त्रिभुवन या कमळावर उभ्या आहेत, तर मी निलेश मुकुंदराव कोते घड्याळावर उभा आहे. असे दोन प्रभाग क्रमांक एक मध्ये दोन उमेदवार आणि आमचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयश्री विष्णू थोरात हे आहेत.
त्यामुळे महायुतीच्या सर्वच उमेदवारांच्या पाठीशी जनता खंबीरपणे उभी आहे. कारण नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि सुजयदादांचे हात जर आपल्या सर्वांना बळकट करायचे असतील तर निश्चित या महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून देणं गरजेचं आहे. आणि खऱ्या अर्थानं जनता देखील म्हणजे सगळ्या माता भगिनी सर्वांचे आशीर्वाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. खऱ्या अर्थानं ही निवडणूक एक वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेली आहे. विरोधकांकडून जातीपातीचा, युवकांच्या बुद्धी भडकवण्याचा, विविध आमिष दाखवण्याचा प्रकार चालू आहे, परंतु जनता सुज्ञ आहे. कारण लक्ष्मीनगरच्या जनतेला माहिती आहे, कारण दोन हजार पासून या ठिकाणी मी काम करतोय, त्यांना अनेक माहिती आहे. माझा वॉर्ड नसताना देखील मी या ठिकाणी काम केलंय. एक कर्तव्य आणि एक कुटुंब म्हणून मी या लक्ष्मीनगरच्या जनतेकडे पाहतो आणि लक्ष्मीनगरची जनता देखील मला त्यांच्या कुटुंबातील सदस्य म्हणूनच पाहते, हे माझं भाग्य आहे. त्याच्यामुळं येणारा काळ अतिशय चांगला असेल आला असं मला वाटतं. आणि लक्ष्मीनगरची जनता, प्रभाग क्रमांक एक म्हणजे सर्व जनता ही निश्चितपणे महायुतीच्या आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील.
एकच वादा.